काय मस्त झालं आहे पिठलं, चवीला पण एक नंबर लागतं आणि बनवायलाही खूप सोपं आहे. आज आपण महाराष्ट्राच्या घराघरात केला जाणारं पिठलं कसं करायचं ते पाहणार आहोत. महाराष्ट्रात हे पिठलं थोड्या थोड्या भागात वेगवेगळ्या पद्धतीने केलं जातं. पिठलं बनवायच्या बऱ्याच पद्धती आहे, जसे ताकातलं पिठलं, हाटून केलेलं पिठलं, झुणका पिठलं, गाठीचं पिठलं. आज आपण माझ्या पद्धतीने दह्यातलं पिठलं कसं करायचं ते पाहणार आहोत. चवीला हे पिठलं खूपच छान लागतं आणि बनवायलाही खूप सोपं आहे. रेसिपी नेहमीप्रमाणे खूप साधी व सोपी आहे. आपल्या घरी भाजी नसेल तर हे पिठलं आपण पटकन करू शकतो. मराठी घरामध्ये संध्याकाळच्या जेवणाला पिठलं व भाकरीचा बेत जरूर करतात. इथे मी पिठलं बनवताना परफेक्ट प्रमाण सांगितलेलं आहे. नवीन शिकणाऱ्यांनाही कळत नाही की बेसन किती घ्यायचं, त्यात पाणी किती घालायचं, मसाले कोणते वापरायचे, याचं मी परफेक्ट प्रमाण सांगितलेलं आहे. तुम्ही पहिल्यांदाच जरी पिठलं करत असाल तरी तुमचं पिठलं परफेक्टच बनेल हे 100% गॅरंटीने मी सांगते. चला तर हे झणझणीत दह्यातलं हाटलेलं पिठलं कसं करायचं ते पाहूया. पूर्ण रेसिपी पाहण्यासाठी माझ्या फोटोच्या खालील त्रिकोणावर क्लिक करा, जेणेकरून तुम्ही त्या रेसिपीवर जाल.